मित्रांनो, आपल्या सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपल्याला तेवीस सप्टेंबरला जे राज्य शासनाने महत्वाचे बावीस शासन निर्णय घेतलेले आहेत त्यावर चर्चा करायची. का करायची तर हे परीक्षेभिमुख आहे आणि आपल्याला माहीत असावे असे आहेत. महत्वाचं महत्वाचं आपण बघूया. आगामी काळातली राज्यसेवा असेल, एमपीएससीच्या कंबाईनची एक्झाम असेल, सरळ सेवेच्या परीक्षा आहेत, बीएमसीची असेल, त्याच्यानंतर इतर महाटीटीची एक्झाम, या ठिकाणी चालू घडामोडी अंतर्गत तुम्हाला यामधला एखादा प्रश्न येऊ शकतो. त्यामुळे एक रिव्हिजन म्हणून आपण हे बघणार आहोत. ही पीडीएफ मी तुम्हाला abhyas katta आपल्या टेलिग्राम चॅनलला आणि abhyas katta या आपल्या ॲपला देणार आहे. सद्गुरू संत तुकाराम महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ पुणे, पुण्याच्या विमानतळाला कोणाचं नाव दिलं असा सोपा प्रश्न आला तर तुम्हाला या ठिकाणी संत तुकाराम महाराजांचं नाव लक्षात ठेवायचं आहे. आधीचं नाव लोहगाव विमानतळ असं होतं. बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री होते या ओके, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे होते. पुढचा मुद्दा सगळ्यात महत्वाचा, आता ही शिफारस केली केंद्राला, केंद्र या ठिकाणी याच्यावर निर्णय घेणार आणि विनंती वारकरी संप्रदायाने केलेली होती हे माहित असावं. पुढे बालगृह निरीक्षण गृहातील कर्मचाऱ्यांना आश्वासित प्रगती योजना आणि शिक्षकांना वरिष्ठ निवड श्रेणी, दोन मुद्दे. आता जिल्हा आणि प्रादेशिक परिवीक्षा व अनुरक्षण संघटनेमार्फत जी चालवली जातात निरीक्षण गृहे आणि बालगृहातील जे शिक्षकेतर कर्मचारी आहेत यांना सुरक्षित प्रगती योजना आणि शिक्षकांना वरिष्ठ व निवड श्रेणी लागू करण्याचा निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. आता या ठिकाणी ही शिफारस कोणी केली होती तर चट्टोपाध्याय आयोगाने ही शिफारस केली होती. या शिफारस निर्णयानुसार दोन कोटी एकाहत्तर लाख आणि प्रतिवर्षी अडुसष्ट लाख छप्पन हजार रुपये एवढा खर्च अतिरिक्त येणार आहे, त्यालाही मान्यता या ठिकाणी दिलेली आहे. पुढे धान उत्पादकांना या ठिकाणी दिलासा दिलेला आहे. पणन हंगाम दोन हजार तेवीस चोवीस जो आहे त्याकरता धानाची जी भरडाई आहे भातगिरणी धारकांना या ठिकाणी केंद्र सरकारकडून देण्यात येणारी भरपाई, त्याच्या व्यतिरिक्त राज्य सरकार प्रति क्विंटल चाळीस रुपये एवढं त्या ठिकाणी तो दर मंजूर केलेला आहे, हे आम्हाला माहित असावं. म्हणजे वरचा केंद्राचा दहा रुपये आणि राज्याचा चाळीस असं पन्नास रुपये एवढा हा दर या ठिकाणी भेटणार आहे, त्यासाठी अतिरिक्त तरतूद केली आहे. सगळ्यात महत्वाचा मुद्दा हा आहे, तुम्हाला हा थोडासा राज्यसेवा आणि इतर परीक्षांना सुद्धा जास्त कामाचा आहे, तो म्हणजे सांस्कृतिक धोरण दोन हजार चोवीस जाहीर केलंय. आता इथे प्रश्न काय येऊ शकतो, दोन हजार दहाचा आधीचं धोरण होतं होतं त्याचं पुनर्विलोकन करण्यासाठी एक समिती नेमली होती दोन हजार बावीस मध्ये. सांस्कृतिक कार्यमंत्री सुधीर मुनगंटीवार यांची अध्यक्षता होती आणि कार्याध्यक्ष विनय सहस्रबुद्धे होते. दोन्ही माणसं महत्वाची. ओके, आणि या ठिकाणी काही शिफारशी यांनी केल्या होत्या. महाराष्ट्राला एक सांस्कृतिक केंद्र सशक्त निर्माण करणं, सांस्कृतिक वारसा आपला जो आहे समृद्ध वारसा, कला, त्याची जपणूक करणं, त्यासाठी हे धोरण आहे. याच्यात अनेक मुद्दे आहेत ते इथे हे केले आहेत. ऐतिहासिक ठिकाण असेल, कला संग्रहालय असेल, साहित्य असेल, यासारख्या सांस्कृतिक संस्कृतीचं जतन संवर्धन करणं. तुम्हाला उद्दिष्ट विचारतील की कशासाठी, काय या धोरणामध्ये नेमकं, स्थानिक समुदाय असेल, स्थानिक कलाकार असेल त्यांचा सक्रिय सहभाग, त्याच्यानंतर स्थानिक वारसा परंपराबद्दल लोकांमध्ये जागरूकता निर्माण करणे, पुढे आर्थिक पाठबळ देण्यासाठी वित्तीय योजना तयार करणे, धोरणाची अंमलबजावणी करण्यासाठी कायदेशीर चौकट तयार करणे, आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून सांस्कृतिक वारसा आणि कलेचं संरक्षण करणे, अनेक गोष्टी या ठिकाणी आहे. मग प्रोत्साहन असेल, पायाभूत सुविधा असेल, सामाजिक एकता वाढवणं असेल, आर्थिक मूल्यवृद्धी करणे असेल, पाच वर्षामध्ये पायाभूत सुविधा आणि वारसा संवर्धनासाठी गुंतवणुकीला आकर्षित करणे असेल, सांस्कृतिक क्षेत्रामध्ये कौशल्य विकसित होण्यासाठी सुलभतेविषयक सहकार्य करणं असेल, अशा अनेक गोष्टी या ठिकाणी आहे. आणि दर पाच वर्षांनी या धोरणाचा आढावा घेतला जाणार आहे. पुढे जुन्नर येथे जिल्हा अतिरिक्त सत्र दिवाणी वरिष्ठ स्तर न्यायालय मंजूर केलेलं आहे. जुन्नर या ठिकाणचं पुणे जिल्ह्यातलं, तेवढे एक लक्षात ठेवा. पुढे नवीन एक ग्रीनफील्ड द्रुतगती मार्ग त्याला मंजुरी भेटली, चांगली गोष्ट आहे, जेवढा रस्त्यांचा विकास होईल. शिरूर ते छत्रपती संभाजीनगर चौदा हजार आठशे शहाऐंशी कोटी, जवळपास पंधरा हजार कोटीचा हा या ठिकाणचा नवीन मार्ग असणार आहे. आणि सगळ्यात महत्वाचं हे बीओटी, बांधा वापरा आणि हस्तांतरित करा, ओके, त्या तत्वावर हे काम होणार आहे. दोन हजार आठचं जे पथकर धोरण आहे त्यानुसार मग ते टोल नाके वगैरे पण त्याच्यात ते काम होणार. करदात्यांचं हित लक्षात ठेवून जीएसटी अधिनियमामध्ये सुधारणा केली. हे जे व्यापारी आहेत ना त्यांच्यासाठी फार महत्वाची सुधारणा आहे. काय झालंय नेमकं बघा, इथे जो सुधारणा अध्यादेश आहे दोन हजार चोवीसचा याला मान्य मान्यता देण्यात आली आहे. दोन हजार सतराचा जो केंद्रीय म्हणजे सीजीएसटी आहे, त्याच्यानंतर M C G M G S T आहे, याच्यामध्ये एकसूत्रता राखण्यासाठी काही बदल या ठिकाणी केलेले आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं जे कलम एकोणचाळीस अन्वये तीस नोव्हेंबर दोन हजार एकवीस पर्यंत दाखल केलेली जी विवरणं होते, विवरण म्हणजे रिटर्न दाखल केले होते, तिथे निविष्टी कराची रक्कम जमा घेण्यास पात्र असेल अशी तरतूद करण्यासाठी सतरा अठरा, अठरा एकोणीस, एकोणीस वीस या काळातलं जे काही नोटीस आहेत, म्हणजे थोडक्यात त्या काळातलं जे लेट फीस असेल, पेनल्टीज असेल, इंटरेस्ट असेल, ते माफ करण्यासंदर्भातल्या तरतुदी आहेत. याच्या अजून डिटेल्स येतील तेव्हा आपण बघूया. बघा इथे व्याज आणि शास्ती माफ करण्याची तरतूद आहे, हे फार महत्वाचं होतं. आता मी या डिपार्टमेंटमध्ये आहे, आम्ही हे वसूल करत होतो, पण आता हे थांबवावं लागेल असं या ठिकाणी म्हणता येईल. पुढे जळगाव यवतमाळ जिल्ह्यातील सुतगिरणींना सहाय्य, बघा सुतगिरणींना सहाय्य, मग इथे जळगावमधली श्यामाप्रसाद मुखर्जी जी गिरणी आहे शेंदुर्णी तालुका जामनेरची ती असेल, त्याच्यानंतर इकडे बाबासाहेब नाईक कापूस उत्पादक सहकारी सुतगिरणी पिंपळगाव असेल, या ठिकाणचे जे आहे त्यांच्यावर जे काही कर्जाची रक्कम आहे त्याला एक इन्स्टॉलमेंट देणार आहे की तुम्ही थोडं हप्त्याने भरा. पुढचा मुद्दा या ठिकाणी आहे, क्रिकेटपटू अजिंक्य रहाणे यांना वांद्र्यातला भूखंड देण्यात आला आहे. आधी तो दिला होता यांना आपले इथे उल्लेख केलेला आहे ना, आधीचे क्रिकेटपटू होते त्यांना हा दिलेला होता, तो आता त्याच्यावर काही काम झालं नव्हतं, सुनील गावस्करांना दिला होता तो, तो आता इकडे अजिंक्य रहाणे यांना दिलेला आहे. म्हणजे याच्यावर दिला, तो काही फुकट दिलेला नाहीये, करार करून त्या ठिकाणी दिलेला आहे. हे फार महत्वाचा बदल आपल्यासाठी आहे. पंचायत राज संस्थेमधला हा एक प्रश्न म्हणून तुम्हाला येईल. हे ग्रामसेवक पद होतं, त्याच्यानंतर ग्रामसेवकचं पुढचं प्रमोशन व्हायचं, ग्रामविकास अधिकारी, या दोघांचं एकत्रीकरण केलं आणि ग्रामपंचायत अधिकारी, म्हणजे याच्यापुढे ग्रामसेवकांना ग्रामसेवक नाही म्हणायचं, ग्रामपंचायत अधिकारी म्हणायचं. म्हणजे अधिकारी हा शब्द फार महत्वाचा. मी स्वतः जवळपास साडेतीन वर्ष ग्रामसेवक होतो तेव्हापासून, म्हणजे त्याच्या आधीपासून ही मागणी चालू होती की ग्रामसेवक, सेवक हा शब्द कोणाला आवडत नाही. आपण म्हणतो मी जनतेचा सेवक आहे, याचा सेवक आहे, गावाचा सेवक आहे, पण सेवक कोणाला नको वाटतं. अधिकारी म्हटल्यावर कसं ऑफिसर आहे ना, ग्रामपंचायत ऑफिसर, असं कसं भारी वाटतं ना. हा, तर ती मागणी होती, ती पूर्ण झालेली आहे. सगळे ग्रामसेवक लोक खुश झाले आहेत, शुभेच्छा आहे, चांगली गोष्ट आहे. थोडं स्वाभिमान वाढतो प्रत्येकाला, भारी वाटतं. ते केलं. ग्रामसेवक एस आठ आणि ग्रामविकास अधिकारी एस बारा ही दोन्ही पदं एकत्र करून आता पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी शंभर या श्रेणीतलं ग्रामसेवक हे मूळ पद कायम ठेवून या पदाचं ग्रामपंचायत अधिकारी असं नामकरण केलेलं आहे. आणि दहा वर्षानंतरचा सेवेचा पहिला लाभ जो आहे ना तो विस्तार अधिकारी एस चौदा आणि वीस वर्षानंतरचा बीडीओ ए बीडीओ एस पंधरा आणि तिसरा तीस वर्षानंतरचा एस वीस अशा पद्धतीचे त्यांना वेतन श्रेणी लागू होईल. म्हणजे जे ग्रामसेवक आता झालेले आहेत नव्याने किंवा जे पुढे तयारी करणार आहे यांच्यासाठी चांगली गोष्ट आहे की आता तुम्ही ग्रामपंचायत अधिकारी नावाने त्या ठिकाणी त्या भरत्या निघत जातील किंवा जे आता जॉईन झाले त्यांच्यासाठी ती चांगली गोष्ट आहे. आणि ग्रामसेवकांना खुश केलं म्हटल्यावर मग सरपंच उपसरपंचांना कसं नाखुश करून चालेल, त्यांचं मानधन दुप्पट केलेलं आहे. आता मग तुम्हाला एकदम लेटेस्ट आहे, उद्या प्रश्न चालू घडामोडीमध्ये हे येतात की सरपंचांचं मानधन मानधन आता किती झालेलं आहे, लोकसंख्येनुसार मानधन आहे सहा हजार, आठ हजार, दहा हजार, तर उपसरपंचांना त्या ठिकाणी दोन हजार, तीन हजार, चार हजार असं मानधन मिळेल असं म्हटलंय. म्हणजे जे तीन हजार जिथे भेटायचं तिथे सहा हजार भेटणार, चार हजार वाल्यांना आठ हजार भेटणार, पाच हजार वाल्यांना दहा हजार भेटणार. उपसरपंचांचं इथेच की दुप्पट मानधन त्या ठिकाणी झालेलं आहे. सत्तावीस हजार नऊशे त्रेचाळीस एवढ्या ग्रामपंचायती महाराष्ट्रात आहे, हेही तुम्हाला माहित असलं पाहिजे. पुढे आहे मुंबई उच्च न्यायालयाचे वांद्रे येथील नवे संकुल महत्वपूर्ण प्रकल्प वांद्र्यामधला, त्या ठिकाणी त्याला एक मान्यता देण्यात आलेली आहे. पुढे हरित हायड्रोजन धोरणामध्ये अँकर युनिटची पारदर्शकपणे निवड करण्यात येणार आहे. हरित हायड्रोजन धोरण त्यामधली ती सुधारणा, अँकर युनिटची व्याख्या जी आहे ती स्पष्ट केलेली आहे. तो एक मुद्दा इथे लक्षात घ्या. पुढचा मुद्दा इथे आहे एस टी महामंडळाच्या जमिनी बीओटी तत्वावर विकसित करणार आहोत. साठ वर्षाचा भाडेपट्टा करार, एस टी महामंडळाला चांगले दिवस या ठिकाणी येतील असं म्हणायला हरकत नाही. पुढे ब्राह्मण समाजासाठी कोणतं महामंडळ आलं असं तुम्हाला विचारलं तर परशुराम आर्थिक विकास महामंडळ त्या संदर्भातला हा निर्णय घेतलेला आहे. युवक युवतींना वगैरे त्यांना जे आर्थिक सहाय्य आहे त्यासाठी पन्नास कोटीचं भांड भाग भांडवल या ठिकाणी भेटणार आहे. राजपूत समाजासाठी आता तुम्हाला जोड्या लावा म्हणून सुद्धा येऊ शकतं. राजपूत समाजासाठी वीर शिरोमणी महाराणा प्रताप आर्थिक महामंडळाला पन्नास कोटीचं भागभांडवल या ठिकाणी चौदा I T I संस्थांचं नामकरण केलं आहे, प्रत्येक संस्थेला वेगळं काहीतरी नाव दिलं आहे, ते तुम्ही वाचून घेऊ शकता. ओके, म्हणजे बीडचं औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचं नाव कैलासवासी विनायकराव मेटे यांचं त्या ठिकाणी नाव दिलं आहे. जामखेडच्या संस्थेला पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांचं नाव दिलं आहे. त्याच्यानंतर मुंबई शहरच्या संस्थेला डॉक्टर आंबेडकरांचं नाव दिलेलं आहे. नाशिकच्या संस्थेला महात्मा फुलेंचं नाव दिलं आहे. पालघरच्या संस्थेला भगवान बिरसा मुंडा यांचं, असं प्रत्येक ठिकाणची काही महान व्यक्तिमत्वाची नावं या ठिकाणी दिलेली आहे. पुढचा मुद्दा, विधी विद्यापीठांना सात कोटी रुपये मंजूर केले छत्रपती संभाजीनगर आणि नागपूरचं, तो एक मुद्दा आहे. या दोन्ही ठिकाणी विधी विद्यालय आहेत, लक्षात ठेवा. जलसंपदा कर्मचाऱ्यांना सुद्धा वरिष्ठ वेतन श्रेणी या ठिकाणी लागू होणार आहे, हे कर्मचाऱ्यांसाठी बेस्ट आहे. श्रीरामपूर तालुक्यातलं हरेगाव येथील शेती महामंडळ जमिनीच्या मूळ मालकांना परत करणार, तो एक मुद्दा आहे. दूध उत्पादकांना गाईच्या दुधासाठी लिटर लिटर मागे सात रुपयाचं अनुदान, हे जे दुग्ध उत्पादक शेतकरी होते, जे नाराज होते, त्यांच्यासाठी हा निर्णय महत्वाचा आहे. कुणबीच्या तीन पोट जाती ज्या आहे इतर मागास प्रवर्गामध्ये समाविष्ट झालेल्या आहेत. बघा, इंटरेस्टिंग आहे, महत्वाचा आहे. त्यामध्ये मग ती तिरळी कुणबी, तिल्लोरी कुणबी आणि तिलोरी कुणबी या तीन त्या उपजाती आहेत, हे लक्षात घ्या. मित्रांनो, अशा पद्धतीने हे महत्वाचे शासन निर्णय आपण बघितलेले आहे. Abhyas katta ऍप्लिकेशन आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, त्या ठिकाणी नवीन बॅचेस चालू आहेत, ऍप डाउनलोड करून घ्या. हा व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. थांबतोय, धन्यवाद.